डॉली, डॉली. काय म्हणता आता बाई ननदबाईले? ननदबाई हाय त्याच्या खोलीत बसल्या. आणि हे काय आणलं तुम्ही? कुठं गेले होत्या? हे कंगन आणली डॉलीसाठी. माय बाई, आता बाई तुम्ही कंगन आणायला गेलता का? हो, तिकडे आला होता कंगनवाला, दिसला मले तर पाहिली, साजरे दिसले, आवडले मला. म्हटलं डॉलीसाठी मस्त लागन म्हटलं, हे घेऊन घेतली मी. पाहू द्या आता बाई. हो घे ना, पाय ना, घे. सोन्याचे वय का आता बाई? हो सोन्याचे वय. तुझे वडील आले होते सोन्याचे कंगन घेऊन इकाले, घेऊन घेतली मी. काय म्हणता आता बाई, खरंच माय बाबा सोन्याचे कंगन इकाले आलते? बाबा बाबा जवळ कुठून आले एवढे मोठे सोन्याचे कंगन? आता बाई कुठे गेले का मग माय बाबा? आव हे सोन्याचे नाही वय व, हे बेनटेकचे वय, बेनटेकचे वय. तो एक माणूस आला होता इकाले पेटे घेऊन, घेऊन घेतली. सोन्यासारखे दिसत असते हे. हा ते वडील आले म्हणतात ते तू खरंच मानली, तुला उलट बोलणंही नाही समजत. हम्म बेनटेकचे वय, बेनटेकचे. असं बेनटेकचे होय काय? लय सुंदर दिसते आता बाई, मला लय आवडले हे कंगन, मस्त दिसते, मस्त आहे. तुला आवडले काय? हो आता बाई, मला लय आवडले हे कंगन. असे कंगन नाही का मी लय दिवसाची पाहत होती, पण बाजारात दुकानात कुठंच नाही भेटे मला. मस्त आहे हे कंगन. ठेवून घे मग, तुला आवडले तर तू घेऊन घे. डॉलीसाठी मी दुसरं घेऊन येईन दुकानातून. खरंच आता बाई, मी घेऊन घेऊ का हे कंगन? हो घेऊन घे. आता तुला आवडले तर आता डॉली काय ना तू काय, एकच आहे माझ्यासाठी दोघाही जणी. तुला आवडले तर आता तू घेऊन घे. डॉलीले तर माहीत बी नाही, ते खोलीत आहे, मी तिच्यासाठी दुसरं घेऊन येईन. घेऊन घेतो. बिंदुताई पा, मस्त आहे ना हे कंगन? मी ना लय दिवसाची पाहत होती असे कंगन, भेटच नाही मला. हो चांगले आहे ना, मस्त आहे. तुला आवडले काय व बिंदू? हो आता बाई चांगले आहे कंगन. ठीक आहे मग आता डॉलीसाठी घेवायला जाईन ना, तर तुझ्यासाठी बी एक जोडी घेऊन येईन असेच. नाही आता बाई राहू द्या, काय ले माझ्यासाठी नको आणजा, ननदबाईसाठी घेऊन ये जा. मी घालत बी नाही ना मी कंगन, तर मग हातात तर बांगड्याच राहते ना कंगन. काय मग आनंद बी का नाही तर ठेवलेच राहीन, राहू द्या माझ्यासाठी नको आणजा. मग कंगन नाही तर मग दुसरं काही आणायला लागेल तुझ्यासाठी. काय पाहिजे सांग तुला, काय पाहिजे, काय आणू तुझ्यासाठी? साडी आणू का एखादी? साडी घेऊन येईन तुझ्यासाठी. हं? काहीच नाही आता बाई, मला साड्या बी लय आहे, भरपूर साड्या आहे. काय करू, कुठे येणं जाणं तर होत नाही जास्त, तर काय करू, साड्या तर त्या कपाटातच पडल्या आहे, कपाटाले राखण. राहू द्या, नको आणजा साडी गिडी, काहीच नको आणजा माझ्यासाठी. हम्म काहीच नाही पाहिजे, बरं ठीक आहे. काय बिंदुताई तुम्ही, तुम्हाला पण जरासं दिमाग नाही आहे. आता आत्याबाई म्हणत होत्या काय पाहिजे काय, तर चांगलं मागून घेत्या ना, मस्त रक्षाबंधनले घालायला मस्त साडी मागून घेत्या, मस्त रक्षाबंधनले नवी नवी कोरी कोरी साडी घातली असती. काय बिंदुताई तुम्ही दिमाग नाही पण तुम्हाला. काय ले व आत्याबाई बी कोणत्या पैशानं, घरच्याच पैशानं आणन ना, आपल्या घरचाच खर्च होईन ना, होईन बेटा. मग एवढ्या मोठ्या साड्या तर आहे ना, मग काय फालतूचा खर्च करायचा हो? कोणती चांगली साडी घालून घेईन मी रक्षाबंधनले? असं जरुरी आहे का कोरीच घातली पाहिजे म्हणून? त्या घातलेल्या साड्या घालण्यात मजा नाही येत ना बिंदुताई, कोरी साडी घालण्यात जेवढी मजा येते ना मस्त. आता तुमची इच्छा बापा, मला तर भेटले कंगन, मला पाहिजे होते असे, लय इच्छा होती माझी असे कंगन घ्यायची, भेटले बा, माझी इच्छा पूर्ण झाली. पण बिंदुताई एवढं आहे, जे मा मनात राहते का नाही इच्छा कधी ना कधी पुरी होते बा. झाली बा माझी इच्छा पुरी, भेटते मला कंगन.
आई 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 काय सांगू तुला, एवढं समाधान वाटलं मला तू आली तर. असं वाटलं की पूर्ण डोक्यावरचा एका कोणी डोक्यावर कोणी मोठा असा दगड ठेवला होता काय, आणि आता उतरवला तू आली तर. खूप छान वाटलं ग आई तू आली तर.
एवढं काय टेन्शन घेतो व? हं, कायचं एवढं टेन्शन घेतं फालतूची दगड ठेवल्यावानी ना आता समाधान वाटलं. अन जवाई बापू कुठं गेले? केलं असेल ना जवाई बापून आज सकाळीच काल?
काय केलं त्यांनी? काल रात्री तर आम्ही बाहेरूनच मागवलं ऑनलाईन, आणि आता सकाळी चाय बनवला त्यांनी, चाय बिस्किट खाल्ले, ते गेले मग. आणि आता मी आहे तशीच, मी तुझी वाट बघत.
आणि एवढं काय झालं तुले? हं, एवढी कशी कमजोरी आली ते तोंड घेऊन पाय कसं दिसते, एवढी कमजोरी येऊ दिली. खात पेत नाही का? निरा पैसा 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 पैसा, काम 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 काम. हं? काय करता एवढं काम नाही एवढा पैसा?
अं, आई ते पैसा पैसा ते नाही, एक जॉब राहते, एक जॉब राहते, वेळेवर जाणं, वेळेवर घरी येणं, मग घरी येऊन करणं, मग एखाद दिवशी असं थकासारखं वाटलं की नाही केलं तसंच झोपलं, त्यामुळे आली कमजोरी. पैसा पैसा काय काय आता आल्या जीवनात आपण कमाई तर करायच लागते. घरी बसली राहू का? घरी बसली राहू राहिल्यापेक्षा मी जाते जॉबवर, आणि जॉबचं बर्डन एवढं आहे ना की टाईमवर गेलंच पाहिजे असं आहे.
अट बापा ते नोकरी जाणं आणि तिकून येऊन घरचं करणं ते परवडतच नाही बापा. एक तर घरचं तर घरचंच कर, नाही तर मग नोकरीच कर. ह्या माणसं कसे नोकरीच करतात, घरचं करतात का काही? घरी आल्याबरोबर त्याला आयतं भेटते सगळं, त्याच्यानं होते. आपल्या बायाचं तसं आहे का, नोकरी बी गेलं तरी घरचं करावं लागते आपल्याला. हं? कोण जवायच्या अं, पगारावर पुरं नाही होत काय घर? तर तू जातं कामावर, तूही करतं नोकरी.
हम्म, होते होते आई, त्यांच्या पगारावर पण होते, आम्ही दोघंच तर आहो, तर होते, काही कमी नाही पडत आम्हाला. पण आता तू तुम्ही तू पप्पानी एवढं शिकवलं, एवढं शिकण्याचा अर्थ काय? घरी बसून घरचेच कामं केले तर. म्हणून मी करते की मी विसरले नाही पाहिजे.
कर तू जॉब, करायला मनाई नाही. शिक्षण तुले त्याच्यासाठी शिकवलं त्या बापानं का जवाई साजरा निघला नाही निघला तर पोरगी पायावर उभी राहिली पाहिजे स्वतःच्या, कोणाच्या भरोश्यावर राहिली नाही पाहिजे. आम्ही हाव नाही हाव म्हणून शिकवलं, पण शरीरावर बी लक्ष दे ना, आपल्या तब्येतीवर बी लक्ष दे. तब्येतीवर लक्ष देऊन काम कर. मग अशी काम कर काम कर, खाणं पिणं नाही, अशी तब्येत खराब होईल तर मग कसं होईल? हं? आता मी आली आणि मला टाइम नाही भेटला तर मग मी नाही येऊ शकली तर मग काय करशील?
करते ना आई, करते मी आता, आता मी लक्ष देईन, आता मी खाण्यापिण्यावर लक्ष देईन मी.
आणि तुझी सासू, तुझी सासू नाही आली काय? फोन तर केलाच असेल ना तू?
केला होता आई, तुला फोन करायच्या अगोदर माझ्या सासूलाच फोन केला होता, त्यांनी केला होता, तर माझी सासू नाही म्हणाली, टाइम नाही आहे म्हणे, आणि शेत पेरलं म्हणे पुरं म्हणे, मला शेत पाहा लागते म्हणे, नाही काही तर मग असं आहे तर मग इथे येऊन जाय म्हणे. मी आता तिथे जाऊ का आई? मला नाही परवडलं म्हणून मग मी तुला बोलावलं.
हम्म, हो काय? नाही म्हणे काय तर तू त्याच गोष्टीनं नाही म्हणत असन. मागच्या वेळेला आली तर तू वागली नाही ना तिच्या संग चांगली, हा तर त्याच्या यानंच नाही म्हणत असन. हा चांगलं वागा लागते आपली सासू काय ना माय काय, चांगलं वागा चांगलं राहा. हं? आता तेव्हा तू चांगली वागली असती तर आता तुझी सासू आली असती, कामं सोडून आली असती.
हो पण मी फोनवर मग त्यांना माफी मागितली ना, त्यांनी पण तर माफ केलं होतं, हो म्हणे माफ केलं म्हणे, पण आता पण राग असेल का त्यांना माझा?
कावेरी, एक वेळा मनावर घाव बसले ना ते माफी मागितल्यानं निघत नाही ते. हम्म ते तिनं जरूर म्हणलं तोंडानं वरतून माफ केलं, पण अंदर मनात जे घाव बसले ते कायम राहतील.
मग काय करू मी आई असं की त्यांच्या अंदर मनातले घाव सुकून जातील, चांगले होतील, माझ्याविषयी त्यांना राग नाही राहणार.
आता काही नको करू, आता जे चालू आहे तसं चालू आहे, चालू दे, काही करायची गरज नाही. टाईम आल्यावर करतो.
हो आई बस ना तू थोडा वेळ बस, आराम कर आणि मग मग बनव मस्त नाश्ता तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी.
आणला म्या नाश्ता बनवून आणला म्या, मला माहीतच होतं का तुनं काही केलं नसन ना जवाई बापून काही केलं नसन, म्या घरूनच नाश्ता बनवून आणला. आता प्लेटामध्ये काढून देतो तुले, तुले देतो, मी करतो नाश्ता. मी केला नाही घरी बनवला आणि भाडभूड येऊन गेली.
बसली आहे तू तो आरामानं. कावेरी आली का तू? आई आली का?
हो ना आली ना, येणारच होती ना, तर येतो म्हटलं ना माझ्या आईने एक वेळा, तर ये- येणारच मग, नाही नाही म्हणणार. आली सकाळीच आली.
असं म्हणून बसली आहे मस्त आरामानं. आता सुख घे बा मस्त आता आरामानं, नाही एकही काम करा नाही लागत आता, बेडवरच बसली नाही. बस बा मग आता दहा बारा दिवस तर सुखच आहे तुले.
हो सुख आहे पण दुःख बी होते ना. माझी आई करते, मी बसते, खूप दुःख होते कैलास, खूप दुःख होते, चांगलं नाही वाटत आहे, पण काय करू, मजबुरी आहे.
वा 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 कावेरी मस्त. हा, जेव्हा माई आली होती, माई करत होती तेव्हा तुला दुःख नव्हतं होत. तेव्हा ऑर्डरवर ऑर्डर ऑर्डरवर ऑर्डर सोडत होती आणि असं काऊन केलं आणि तसं काऊन केलं आणि मला बंदोबी पसंत नाही, असं झाडा तसं झाडा असं करा, तू इतकं मला आणून द्या. बापा बापा, तेव्हा नव्हतं होत का तुला दुःख? हा, तुझ्या आईच्या वेळेस तुला दुःख होऊ राहिलं, मग आईच्या वेळेस नव्हतं होत का दुःख?
कैलास जाऊ दे ना आता, मागच्या गोष्टी का तू काढतो, आता मागचं मागं जाऊ दे. मी पश्चाताप केला ना, मी मला माझ्या गलतीचा एहसास झाला ना, हं? म्हटलं ना मी फोन करून माफी मागितली ना मी तुझ्या आईला, तुझ्या आईने पण म्हटलं माफ केलं म्हणून, मग का का ते त्याच त्या त्याच त्या गोष्टी काढतो तू?
नाही कावेरी, तुले दुःखी करायचा हेतू नाही माया त्या गोष्टी काढून, पण येऊनच जाते. एक जे केलेलं राहते ना ते भुलत नाही आपण कधी. तर तू ना जे मा आई संग मा बाबा संग केलं ना तुम्ही कधी नाही भुलू शकणार. हा, चांगलं केलं असतं तरी नाही भुललो असतो, तुला वाईट केलं ना तर नाही भुलू शकत नाही. जे केलं करून गेलं, होऊन गेलं, त्याच्यावर पडदा आपण टाकू शकत नाही ना कावेरी.
ठीक आहे ना, पडदा नाही टाकू शकत पण पश्चाताप तर करू शकतो ना. हा गलती चूक कोणाला नाही होत, सर्वांनाच होते. हं? तर झाली माझ्या चूक, मी गलतीचा अं, मी पश्चाताप पण केला, मी त्यांना फोन करून माफी पण मागितली, मग आता त्याच त्या गोष्टी नको काढू.
बरं ठीक आहे, चला आता दवाई वेळेवर घे बरोबर, जास्त तिखट नको खाऊ, तिखट खा आणि वेळेवर दवाई घे, हं? आणि लवकर बरी हो. तू अशी बिमार बसलेली मला आवडत नाही. पहिलेपासून तू तर तर कामं करणारी, ऑफिस जाणारी, घरी येऊन कामं करणारी, अशी बिमार बसलेली मला पाहत नाही. आता चांगली दवा घे, चांगली खाय पिये, खुश राह आणि लवकर बरी हो.
हो आता आली ना माझी आई, माझी आई आहे ना तर मी खुशच राहते.
जवाई बापू आले ना, इकडेच आले डायरेक्ट. मी म्हटलं बसता का हॉलमध्ये?
अं, ते मामीजी, मी मला वाटलं कावेरीची तब्येत कशी आहे काय आहे म्हणून कावेरीला पाहिले बेडरूममध्ये चालू डायरेक्ट.
मी तुम्हाला हॉलमध्येच पाहून राहिली. हा बाथरूम मध्ये पाहतो, हॉलमध्ये पाहतो, कुठं गेले गडे म्हटलं जवाई आले ना. घे जा जवाई बापू, चहा घे जा.
मी काळा चहा नाही पित मामीजी, दुधाचा पितो मी. दुधाचा पाहिजे मला चहा, दुधाचा. काळी चहा काऊन बनवली माझ्यासाठी? दुधाचा बनवा.
अरे आणा आणा, त्याच्यात दूध टाकून देतो. तर कावेरीनं काळी चाय म्हटली, ते म्हणे माझ्या डोकं दुखून राहिलं आई, काळी चाय बनवून दे म्हणे अद्रक घी टाकून. तर तिच्यासाठी काळी चाय बनवली. तर मला वाटलं की तुम्ही बी काळी चहा पित असाल बा, म्हणून मी तुम्हाला बी काळी चहा दिली. आणा आणा, त्या दूध टाकून आणतो, दुसरी दुसरा चहा बनवून आणतो तुमच्यासाठी.
घ्या मामीजी, मला दुधाचा चहा पाहिजे मला. अद्रक बिद्रक टाक लागेल तर दुधाच्या चहामध्ये अद्रक पाहिजे, पण दुधाचा पाहिजे मला. काळी चहा मी नसतो पिते, कावेरी पिते, काळी चहा पिते कावेरी, मी नसतो पित, मी दुधाचा पित असतो.
बरं बरं जवाई बापू ठीक आहे ना, तुम्हा तुमच्यासाठी दुधाचा द्या ना.
मामीजी.
हो हो जवाई बापू.
किती फिक्की फिक्की भाजी बनवली मामीजी तुम्ही. ही डाळ फिक्कीच आहे, हे भाजी फिक्कीच आहे, हे कायची होय तर भाजी बनवली, हे फिक्कीच आहे. थोडंसं तिखट वखट पाहिजे होतं मामीजी, मी तिखट खात असतो, मला फिक्कं फिक्कं पसंत पडत नाही मामीजी.
आता कावेरीले फिक्क फिक्क द्यावा लागते ना, तिले जास्त तिखट उखट चालत नाही, गोड्याच्या यानं चालू आहे तिले दवाई तर तर म्हणून मग म्या एकसारखं सगळीसाठीच फिक्क बनवून घेतलं. मग मी तसंच खाऊन राहिली, मी बी तिखट खात असतो, पण आता कावेरीच्या यानं मी बी फिक्क खाऊन राहिली. तर आता तुमच्यासाठी काय एकट्यासाठी म्हटलं अलग बनवू, एकसारखंच बनवून घेतलं.
नाही नाही मामीजी, असं चालत नाही. ते दवाई खाते तर आपण थोडी दवाई खातो, आपण बिमार राहू काय? ते बिमार आहे, तिच्याबरोबर एका बिमारासंग दहा बिमार काऊन करता तुम्ही घरामध्ये? तिच्या संग आपण काय बिमार होऊ? आपल्यासाठी तरी तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी तिखट वखट बनवत जा, तिच्यासाठी फिक्कं बनवत जा.
हम्म तेच भाजी डबल डबल बनवत बसा, जास्त टाइम लागते ना, जास्त भांडेही खराब होते जवळ बापू. म्हणून मी म्हटलं तुम्हाला लागन तर मिरच्या देतो तोडून, हिरवे मिरच्या, तिखट पाहिजे असेल तर.
ते कोणतं तिखट मामीजी, ते वरतून खाल्लेलं भाजीच तिखट वखट चांगली मस्त अशी झनझन भाजी पाहिजे. हे घ्या, न्या हे ताट आणि माझ्यासाठी चांगली तिखट वखट भाजी बनवून आणा. हेच भाजी कावेरीसाठी अलग काढून ठेवा आणि माझ्यासाठी डबल सातारणी द्या ही भाजीची, तिखट तिखट मस्त.
आता खाऊन घ्या ना आता, तिखट तर तिखट, फिक्क तर फिक्क. आता एवढंही काही फिक्क नाही आहे की खूपच. खिचडी केली असती तर मग, खिचडी तर केली नाही आईने, तीन तीन भाज्या बनवल्या, डाळ बनवल्या, किती सगळं बनवून ठेवलं आईने, आणि त्यात पण तुला चवना येतो का? फिक्क फिक्क खा.
कावेरी चुप बस. जवळ बापू देतो मी तुम्हाला थेच भाजी सातडून देतो तिखट मस्त, अजून त्याच्यामध्ये मसाला घी टाकतो, लाल तिखट घी टाकतो, देतो मी बनवून देतो मी.
हो मामीजी द्या घ्या. नाही हे मान मा गळ्याच्या खालतच नाही उतरणार हे फिक्कं फिक्कं. द्या मध्ये चांगली मस्त तिखट वखट भाजी बनवून. तुम्ही बनवा लागेल तर तुमच्यासाठी, आपल्यासाठी तिखट बनवा, हिच्यासाठी फिक्कं बनवा लागेल तर.
ठीक आहे ठीक आहे जवळ बापू ठीक आहे, देतो, बनतो बनवतो बा बनवतो.
कैलास जास्त होत आहे तुझं, मग अशी चहाच्या वेळेस पण तसंच केलं तू, तेव्हा मी चुपचापच राहिली.
काय काय जास्त ते जे आवडते ते तर म्हणूनच मी मजबुरीनं जेवण करून मजबुरीनं घरात राहीन तर मी. मला दुधाचा चहा पाहिजे तर मी ते तर म्हणूनच का मामीजी मला दुधाचा चहा पाहिजे, मला तिखट जेवण पाहिजे तर मग ते तर म्हणूनच ना मामीजी मला तिखट जेवण पाहिजे. मजबुरी आहे का माई? माझ घरात माहीच मजबुरी आहे काय? जसं मला पाहिजे तसं तर मी म्हणूनच ना, तसं तर मी मागनच. आणि मामीजी देते बिन, तुला काय प्रॉब्लेम होते मग? जेवण होतो तू फिरतो.
चुपचाप जसं आई देते ना, जसं बनवते ना तसं खायचं चुपचाप मुकाट्यानं. माझी आई माझ्यासाठी आली आहे, तुझ्यासाठी नाही. तुझे लाड पूर्वासाठी माझी आई आली नाही आहे इथे.
असं असं काय म्हणजे तू आई आली तर तुझ्याच आवडीचं बनवून काय? मला मा जे मला आवडून जसं आवडून तसं मी खाऊ बी शकणार नाही का मग? तर तू आई आली तर तुझ्याच करून काय? माझी आई आली होती तेव्हा तू कर येतो, मग माझी आई कोणासाठी आली होती? हं?
तुझी आई पण माझ्यासाठी आली होती, समजलं? माझी आई पण माझ्यासाठी आणि तुझी आई पण माझ्यासाठी.
आणि मायासाठी मायासाठी कोण मग? माया कोण करन?
मी मी आहे ना तुझ्यासाठी. मला म्हण ना काय पाहिजे ते.
तुझ्या हाताला तर सोय लागली आहे, तुला काय म्हणू? तुला मनाचं राहिलं असतं तर तू आई आई काय आली असती? तुलाच नाही म्हटलं असतं, तुलाच नाही केलं असतं.
सुई निघेल ना दहा बारा दिवसानंतर, मग म्हण तू, मग तुला जे पाहिजे ना ते मी देईन. पण माझी आई जसं बनवते ना तसं खायचं. डबल डबल काम नाही सांगायचं माझ्या आईला. हा, जेवता जेवता तू ताटं घेऊन पाठवलं. सकाळी उठली तेव्हापासून माझी आई रात्र होईपर्यंत काम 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 करते आणि तुला खायचं पडलंय, असं पाहिजे आणि तसं पाहिजे. बिलकुल चुपचाप खायचं, जसं माझी आई बनवते तसं.
मामीजी आणा आणा, टाकलं का तिखट बनवलं काय?
हो जवाई बापू, दिला भा तडका दिला भाजीले. आता मस्त तिखट वखट बनवली, जेवा आता.
हो मामीजी, मला फिक्क फिक्क आवडत नाही मामीजी, मी तिखट खाणार आहो, तिखटच आवडते मला. हे तिखट खाते पण आता इले डॉक्टरने तिखट खायला मना केला आहे म्हणून इले फिक्क खावा लागून राहिला. हिच्याबरोबर आपणही फिक्कच खावा काय?
नाही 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 जवाई बापू, आपण काय आपण आपलं आपण चांगले आहो ना तंदुरुस्त, आपण आपलं जसं आहे तसंच खावा. घ्या जेवा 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 जवाई बापू, आता जेवा कावेरी.
हो जेवते आई. तू नाही जेवत का? तू जेव ना, तू आण तुझं ताट.
हो आणतो ना, मी जेवतो. तू काहून असं टोन केलं? हा साजरे जेवण आनंदानं जेवत जाणं अंगाला लागते.
<laughs> काही नाही, काही नाही आई, आण ना तू तुझं ताट आण, ये बस सोबत जेवण करू.
आणा आणा मामीजी आणा, आता तुमचं ताट आणा, जेवा जेवा आता, असं तोंड करून नको जेऊ, आनंदाने जेवत जाय. बरोबर म्हणते मामीजी.
हो जेवते, तू जेव मुकाट्याने.